आज आपण इथं कैरीचं चटपटीत इन्स्टंट लोणचं बघणार आहे. चवीला अतिशय छान आणि जर जेवणाबरोबर घेतलात ना तर अर्धी भाकरी नक्की जास्त जाईल. ज्या पद्धतीनं हे लोणचं दाखवलेलं आहे ना त्या पद्धतीनुसार तर लोणचं हे चवीला खूपच छान होते, यात तर वादच नाही, पण अजिबात आंबट होत नाही किंवा दातसुद्धा आंबत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. कैरी एकदम घट्ट घ्यायची आहे. कैरी स्वच्छ धुवून स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. फोडी लहान किंवा मोठ्या आकाराच्या करू शकता. हे इन्स्टंट लोणचं आहे, त्यामुळं इन्स्टंट लोणच्याच्या फोडी कधीही मोठ्या नसतात. भाकरी किंवा चपातीच्या घासाबरोबर सहज खाता येतील इतक्या पद्धतीने मी याच्या फोडी करून घेतल्या आहेत. सीझनला एकदा तरी मी या पद्धतीने लोणचं करतेच. अशा पद्धतीचं लोणचं मी लग्नामध्ये एका खाल्लं होतं, सो तीच रेसिपी इथं मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे लहान लहान फोडी करायच्या आहेत आणि मी अशाच पद्धतीनं बाकीच्या कैरीच्या सुद्धा फोडी करून घेतलेल्या आहेत. कोयीच्या जवळचा जो भाग आहे तो तुम्ही यामध्ये वापरला तरी सुद्धा चालेल. तयार करून घेतलेल्या फोडी मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत आणि त्याला मीठ आणि हळद थोडीशी लावून घ्यायची आहे. आता इथं सगळ्यात महत्त्वाची टीप, इथं हळद अगदी थोडी वापरायची आहे. म्हणजे हे इन्स्टंट लोणचं आहे, त्यामुळे इथं आपल्याला लोणच्याला लाल रंग येणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून रंग मार खाऊ नये म्हणून इथं हळद आपण थोडी लावलेली आहे. हळद आणि मीठ लावून 1 तासभर फोडी ठेवायच्या आहेत आणि जे पाणी सुटेल ते आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. आता एक सगळ्यात महत्त्वाचं, जर प्री प्लॅनड तुमचं लोणचं करणार असाल तर सकाळी उठल्या उठल्या फोडींना हळद मीठ लावून ठेवायचं, म्हणजे जेवणाच्या वेळेपर्यंत पूर्ण पाणी निघून जातं आणि लोणच्याला अगदी अंगापुरता खार राहतो. इथं हा लोणच्याचा मसाला घरीच मी तयार केलेला आहे. जर वर्षभरासाठी एकदा लोणच्याचा मसाला तयार करून फ्रीजमध्ये चिल ट्रेमध्ये ठेवला तर वर्षभर वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला लोणची करता येतात. इथं प्लेटमध्ये मी 2 टेबलस्पून होईल इतका लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. आवडीनुसार थोडासा कमी जास्त झाला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल तापल्यानंतर 4 मिरी आणि 2 लवंग घातलेले आहे. थोडेसे तडतडल्यानंतर आपल्याला त्यात ते करपू नये म्हणून लगेचच लवंग आणि मिरी बाजूला काढून घ्यायची आहे. तेल गरम झालेलं थोडंसं गार होऊ द्यायचं आहे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे चेक करायचं, नाहीतर मसाला लगेचच करपून जाईल. तेल थोडंसं कोमट झाल्यावर आपण हा लोणच्याचा मसाला आणि मिरी आणि लवंग त्यामध्ये घालणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला लोणच्याच्या फोडीवर घालून घ्यायचं आहे. इथं सर्वात मोठी टीप म्हणजे गरम तेल आपल्याला लोणच्यावर घालायचं नाही किंवा गरम तेलामध्ये लोणच्याचा मसाला घालायचा नाही, नाहीतर लोणच्याचा मसाल्याचा रंग एकदम काळा होईल आणि त्यामुळे लोणच्याचा रंग सुद्धा काळा होईल आणि लोणचं चवीला सुद्धा चांगलं लागणार नाही.
मसाला मिक्स केल्यानंतर चवीनुसार गूळ घालायचा आहे. मी इथं साधारण 4 टेबलस्पून होईल इतका गूळ घातलेला आहे. गूळ व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून ठेवायचे. 15-20 मिनिटातच कैरीच्या ओलसरपणामुळे गुळाला पाणी सुटेल. चवीनुसार मीठ आणि गोड बघून ॲडजस्ट करायचं. हे लोणचं जास्त चवदार होण्यासाठी सुरुवातीला कैरीला जे हळद मीठ लावलं होतं तिथंच पाणी जास्तीत जास्त वेळ ठेवून आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यामुळे लोणच्याला अगदी अंगापुरताच रस तयार होईल. या लोणच्यासाठी जो लोणच्याचा मसाला वापरलेला आहे त्याच्यामुळं आणि गुळामुळं हे लोणचं एकदम एक्सलंट चवीला तयार होते. हा लोणच्याचा मसाला अगदी मार्केटसारखा तयार होतो. सो तो कसा बनवायचा आहे याचा व्हिडिओ सुद्धा मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या लोणच्याचा रस घट्ट होण्यासाठी सुरुवातीलाच कैरीला हळद मीठ लावलं तेव्हाच कैरीचं जास्तीत जास्त पाणी काढून टाकणे महत्वाचे आहे. इथं लोणच्याची रेसिपी माझी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.